काही पदार्थामध्ये स्मोकी फ्लेवर एकदम मस्त टेस्ट देऊन जाते, तशीच ही आजची रेसिपी आहे. अगदी स्मोकी फ्लेवर आपण याच्यामध्ये आणलेला आहे, त्याच्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ती अगदी अप्रतिम लागते. सकाळच्या घाई गडबडीमध्ये अशा पद्धतीचे जे रोल्स आहेत ते खूप चांगले आहे. मुलांना म्हणजे एक हेल्दी पण खायला मिळतं आणि मुलं जे आहे ते टिफिन पण संपवून येतात. आणि हे जे रोल आहे ना, खायला आणि कॅरी करायला पण मुलांना खूप सोपे जातात, हात पण भरत नाही आणि आरामात ते खाऊ शकतात. काय होईल ना की मुलाचं एकदा चांगलं पोट भरलं राहील तर मग ते थोडंसं अचकल बचकल खात नाही, नाहीतर मध्येच काय भूक व्यवस्थित जेवायच्या वेळेस जेवत नाही, मग मध्येच चिप्स तरी खाणार नाही, मध्येच कुरकुरे तरी खाणार, असं काही ना काही खात राहतात. आणि तुम्ही बघू शकता या डब्यामध्ये किती छान व्यवस्थित हा बसल्या जातो बरोबर. आणि अशा पद्धतीचे हेल्दी आणि टेस्टी रोल तुम्ही मुलांना देऊ शकता. म्हणजे अगदी छोट्या मुलांना नाही, तुमची मुलं कॉलेजमध्ये जरी जात असेल ना तरी त्यांनाही देऊ शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण वेगळ्या पद्धतीने अंडाभुर्जी तयार करतोय, जी एकदम अशी स्मोकी होणार आहे आणि तुमच्याकडे सगळ्यांनाच आवडेल ही अंडाभुर्जी. आणि त्याच अंडाभुर्जीपासून आपण अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने अगदी आपल्या साधी पोळी जी असते ना आपण रोजच्या जेवणासाठी बनवतो त्याचे रोल तयार करणार आहोत, जे अगदी खायला इतके छान लागतात. म्हणजे तुम्ही हे टिफिनमध्ये पण देऊ शकता. आपण पटकन रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या. चला पटकन रेसिपी पाहूया. इथे मी 2 मीडियम आकाराचे कांदे घेऊन घेतलेले आणि या कांद्याला जे आहे ते आपल्याला खूप फाईन वगैरे चॉप करायचं नाही, आपण जसं नॉर्मल कट करतो ना तर तशाच पद्धतीने या कांद्याला आपण कट करून घेऊ. एकदम वेगळ्या पद्धतीने आपण अंड्याची भाजी बनवतो आहे आणि खूप टेस्टी लागते ही. इथे आपला कांदा कट करून झालेला आहे. त्यानंतर इथे आपण 6 ते 7 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आणि याला पण आपण चाकूनी कापून घेऊया. अशा लसूण पण कट करून झालेलं आहे. हे आपलं सगळं एकाच बोर्डवरती होऊन जाते. आता 3 इथे मी तिखटवाल्या हिरव्या मिरच्या घेतल्या, तर या हिरव्या मिरचीला मात्र एकदम फाईन चॉप करायचं मी मध्ये. आणि इथे आपली मिरची पण कट करून झालेली आहे. त्यानंतर ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहे, ह्या पण आपल्याला अगदी फाईनली चॉप करायच्या आहे. तर मी ह्या काड्या ना जेव्हा कोथिंबीर साफ करते ना तेव्हा वेगळ्याच काढून ठेवते आणि एखाद्या डब्यामध्ये ठेवून द्यायचं. छान 15 ते 20 दिवस ह्या काड्या चांगल्या राहतात, खूप छान फ्लेवर येतो याच्यामुळे. आपलं कटिंग सुरूच आहे, तर ही कोथिंबीर घेतलेली आहे थोडी मी, ती पण कट करून घेते. म्हणजे आपलं कटिंग जे आहे ते एका वेळेस होऊन जातं. आणि हे सगळं मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. गॅसवरती कढई ठेवून गॅस ऑन करून द्यायचं आणि आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. तर 2 टेबलस्पून मी याच्यामध्ये तेल घालून घेते.
तेलाला हलकंसं गरम होऊ देऊया, खूप कडकडीत गरम होऊ नाही द्यायचं. आता त्या तेलामध्ये आपण कापून घेतलेला हा लसूण टाकून घेऊ आणि हिरवी मिरची घालून घेऊया. म्हणजे सोबत घातल्यामुळे काय होते ना की हिरव्या मिरचीचा जो तिखटपणा आहे तो छान तेलामध्ये येतो. आता ही हिरवी मिरची आणि लसूण याला आपण हलकंसं याच्यामध्ये परतवून घेऊया. आणि आता ह्या कापून घेतलेल्या कोथिंबीरीच्या काड्या घालून घेऊ. गॅस जो आहे तो फुल फ्लेमवरती करून घ्यायचा आणि आपण हा कापून घेतलेला कांदा त्याच्यामध्ये टाकून देऊ. कांदा टाकून घेतल्यानंतरची जी प्रोसेस आहे ना, तर ती सगळी प्रोसेस एकदम फुल पॉवरवरती करून घ्यायची गॅसचा. आपण कांद्याला हलकंसं सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं, पण फुल फ्लेमवरती. आता इथे बघा कांद्याचा हलकासा रंग जो आहे तो चेंज व्हायला सुरुवात झाली आहे. तर या स्टेजला काय करायचं, आपण त्याच्यामध्ये अंडी घालून घेऊया. तर मी इथे 6 अंडी घेतलेली आहे. गॅसची फ्लेम अगदीच हाय ठेवायची आहे इथे, कारण जो आपल्याला फ्लेवर पाहिजे अगदी स्मोकी फ्लेवर आणि एकदम वेगळी टेस्ट येते अशा पद्धतीने आपण अंड्याची भुर्जी बनवून घेतली तर. हे मी सगळे अंडे याच्यामध्ये फोडून घेते. सगळी अंडी घालून झालेली आहे. इथे आपल्याला याला अजिबात आता फिरवायचं नाही आहे. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा धण्याचं पावडर घालून घेऊ, अर्धा चमचा जिरे पावडर, अगदी पाव चमचा हळद, हळद नाही घातली तरी चालते, आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी 1 चमचा टाकलेला. आणि आता बघा एक स्मेल यायला लागलेला आहे, स्मोकी स्मेल येतो, तो यायला लागला की नंतर याला आपल्याला पलटवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे अशा पद्धतीने बघा, हे खालचं जे असं छान स्मोकी व्हायला पाहिजे. आता हे पण थोडा वेळ असंच होऊ द्यायचं. म्हणजे आपण जेव्हा नॉर्मल भुर्जी करतो ना तेव्हा सारखं फिरवत राहायचं, तर इथे सारखं फिरवायचं नाही, पहिले ही स्टेज येऊ द्यायची आणि नंतर मग आपल्याला फिरवायचं आहे. आता परत आपण हे एकदा फिरवून घेऊ. तर खूप जास्त हे फिरवायचं नाही आपल्याला सुरुवातीला. आता हे फक्त थोडं थोडं असं फिरवत जायचं आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी हायवरती ठेवायची, हे प्रत्येक वेळेस मी सांगते आहे तुम्हाला. या स्टेजला मी थोडी कोथिंबीर पण टाकून घेते त्याच्यामध्ये. आता बघा, आता हे सगळं छान याच्यामधलं पाणी जे आहे ते पूर्ण हे झालेलं आहे आणि आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आणि तुम्ही बघू शकता याच्यामधलं सगळं पाणी जे आहे ते ड्राय झालेलं आहे. आणि हे जे पीसेस आहे ना, आपण नॉर्मल भुर्जी जे करतो ना अगदी बारीक होते, तसं नाही करायची, अशीच राहू द्यायची जाडसर, छान लागते. म्हणजे तुम्ही नुसती पण खाऊ शकता. आणि इथे आपली भुर्जी तयार झालेली आहे.
आणि मला टिफिनमध्ये द्यायची आहे, त्याच्यामुळे आम्ही भुर्जीचे रोल तयार करते. तुम्ही अशीही भुर्जी खाऊ शकता किंवा पोळीला लावून पण खाऊ शकता, इव्हन भातासोबत पण ही भुर्जी तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. आणि बघा मस्त ही तयार झालेली आहे. चला मी आता तुम्हाला रोल करून दाखवते. इथे गॅस बंद करून दिलेला, थोडीशी थंडी होऊ द्यायची ही रोल करायच्या आधी. आपण आता त्या भुर्जीचे रोल तयार करणार आहे, तर त्यासाठी मी 1 चमचा बघा पूर्ण भरून पिझ्झा आणि पास्ता सॉस आहे, तुम्ही 1 चमचा जे आहे ते चीज घेतलेलं आहे मी. तर तुम्ही याच्याऐवजी मेयोनीज, नॉर्मल जे मेयोनीज असते ते पण वापरू शकता. आणि त्यानंतर हा टोमॅटो सॉस आहे, तर टोमॅटो सॉस अगदी कमी घ्यायचा. तुम्ही बघू शकता मी एका चमच्याला पण थोडा कमी घेतला. काय होतं ना, ती भुर्जी जी आहे ते आपण जेव्हा घरी असतो तेव्हा खायला चांगले आहे नॉर्मलला, पण जेव्हा आपण मुलांना टिफिनमध्ये रोल वगैरे करून देतो ना तेव्हा ते रोल कसे ड्राय होतात आणि मग मुलांना ते खावेसे वाटत नाही. म्हणून अशा पद्धतीचं जर स्प्रेड लावून दिले ना आपण तर ते चांगलं राहतं आणि थोडीशी ओलसर आपली पोळी राहते आणि मुलांनाही खायला मजा येते. काय शेवटी आपला उद्देश काय असतो की मुलांनी खायला पाहिजे. आणि जेव्हा आपण घरी बनवून देतो तेव्हा ते नॅचरलीच बाहेरच्यापेक्षा चांगलं असतं. आपलं हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तुम्ही याच्याऐवजी हे स्प्रेड तुम्हाला लावायचं नसेल तर लोणच्याचा जो मसाला असतो तो वापरू शकता किंवा छान टोमॅटोची घरीच चटणी तयार करायची ती पण तुम्ही त्याला लावू शकता. आता तुम्ही बघू शकता इथे मी ह्या 2 पोळ्या घेतलेल्या आहे. नॉर्मल जे आपण पोळ्या करतो ना त्या पोळ्या आहे, थोड्याशा मुद्दाम जाडसर आणि मोठ्या करून घेतलेल्या, म्हणजे निदान मुलं ती संपवून येतात, ते खूप मोठी गोष्ट आहे आपल्यासाठी. आता आपण याच्यावरचं स्प्रेड टाकून देऊ. साधारण मी 1.5 चमचा टाकलेला, म्हणजे हे 4 पोळीसाठी आहे हे स्प्रेड. आणि आपण जे भुर्जी बनवली ना ती पण 4 पोळ्यांना व्यवस्थित पुरते. आता मी काय करते, ही दुसरी पोळी याच्यावरती ठेवून देते. आपण हे सगळीकडे आता लावून घेऊ व्यवस्थित, म्हणजे सगळीकडे कसं ना प्रॉपर आणि इक्वल लागतं. अशामुळे ह्या पोळ्या ज्या आहे ना मी तव्यावरती शेकून घेतलेल्या आहे, बघू शकता व्यवस्थित लागलेलं आहे. म्हणजे आता ही तयार केलेली भुर्जी आपण याच्यावरती टाकून घेऊ. जवळपास 4 ते 5 रोल तयार होतात या भुर्जीचे, कारण आपण घरून देतो त्याच्यामुळे आतमधलं स्टफिंग पण असं छान फील करतो आपण की ते अगळपगळ असायला पाहिजे. सध्या पिढीला काय आहे ना, असं साधंसुधं काहीच नको आहे, काहीतरी थोडंफार त्यांना नेहमी ट्विस्ट देऊन लागतं. ठीक आहे, मुलं बाहेरचं अवॉइड करतायत खाण्यासाठी, त्यापेक्षा दुसरी गोष्ट कुठली आहे की आपण असंच घरी काहीतरी वेगळी शकल लढवून म्हणा काहीतरी करतो आहे. आता आपण हा रोल असा तयार करून घेऊ. आणि हा रोल आहे ना अगदी दिवसभरही चांगला राहतो, म्हणजे असा कोरडा होणार नाही आणि मुलांनाही असं मग बरेचदा काय होतो रोल कोरडा झाला की घशात अटकल्यासारखं वाटतो आणि मग मुलं नको म्हणतात की नको आम्हाला नको आहे, त्यापेक्षा आम्ही बाहेर काहीतरी खाऊन घेऊ असं म्हणतात. तर बघा असा हा रोल तयार झालेला आहे. आपण आता हा डब्यात देऊ शकतो त्यांना. आपण हा दुसरा पण रोल तयार करून घेऊ. आणि बघू शकता इथे आपले छान 2 रोल तयार झालेले आहे. जी त्याची उघडी बाजू असते ना ती खाली ठेवायची, प्रेशरने ती व्यवस्थित प्रेस होऊन जाते आणि अशी सुटत नाही. आता इथे आपले दोन्ही पण रोल अगदी तयार आहे.
आणि झटपट होणारी ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.